10-10 वर्षात ते इन्स्ट्रुमेंट वापरू शकतो, ते तसंच राहतं. लॅप्रोस्कोपीचे इन्स्ट्रुमेंट असतात, थोडे नाजूक असतात. तुम्ही वापरायला लागलात, एक 20, 25, 30 वेळा वापरलं की ते तुटतं, खराब होतं, नीट नीट चालत नाही. यापूर्वी जे रोबो होते त्यांच्यामध्ये अशी सोय होती की जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते फक्त 10 वेळाच वापरतात. 10 वेळा वापरल्यानंतर तो इन्स्ट्रुमेंट लॉक होतो, तुम्ही तो वापरू शकत नाही. तर SSI मंत्रालयाने काय केलेलं आहे की हे इन्स्ट्रुमेंट लॉक नाही याच्यामध्ये. यांचे इन्स्ट्रुमेंट चांगले आहेत, इंडियात बनवलेले आहेत. ते म्हणतात की तुम्ही 10 काय 15 वेळा वापरा, 20 वेळा वापरा. काही काही लोक जर नीट वापरलं तुम्ही तर 30 वेळा सुद्धा वापरू शकता, त्याला लॉक नाही. आणि हे लॉक नाही आहे आणि तुम्ही जास्त वेळा इन्स्ट्रुमेंट वापरू शकता. याचा फायदा असा असतो की पर इन्स्ट्रुमेंट कॉस्ट कमी. मग एका इन्स्ट्रुमेंटची कॉस्ट समजा 50,000 रुपये आहे आणि तुम्ही ते 20 वेळा वापरलं तर त्याची पर पेशंट कॉस्ट कमी, पण तुम्ही ते 10 वेळा वापरू शकता तर त्याची कॉस्ट दुप्पट होते. तर पूर्वी जसं कॉस्ट कमी कशी होते रोबोनी, विशेषतः SSI रोबोनी, की पर पेशंट तुम्ही इन्स्ट्रुमेंट जास्त वेळा वापरू शकता, तर त्याचं लॉक नसल्यामुळे त्याची पर पेशंट कॉस्ट कमी होते. तर हा एक मोठा फायदा आहे त्याचा. त्याला मेंटेनन्स लागतो, त्याला स्टरलाइज करायला लागतं, त्याला साफसफाई करायला लागते, ते नेहमी सारखंच असतं. पण त्याला लॉक नाही ठेवलं, त्यांनी हे ओपन ठेवलं. तुम्ही नीट वापरलं तर तुम्ही जास्त वेळ वापरू शकता.
म्हणजे पहिलं जे ऑपरेशन केलं त्याला कॉस्ट जर कधी 50,000 रुपये आली आणि 15वं जर कधी ऑपरेशन केलं तर त्याला कॉस्ट कमी होणार आहे का?
कशी गंमत अशी असते की 50,000चं इन्स्ट्रुमेंट आहे ते प्रत्येक पेशंटला 50,000 रुपये लागत नाही. आपण असं
एक आपण उदाहरण दिलं.
ते आता दा विंचीमध्ये कसं असतं की 10 वेळा वापरतात तर पर पेशंटला 10-5 हजार रुपये कॉस्ट. पण इथं तुम्ही 20 वेळा वापरता तर पेशंटची कॉस्ट 2,500 रुपये होते. पेशंटला 50 रुपये लागत नाही.
ते ऍक्च्युली मिळणार का तो बेनिफिट?
हो, मिळणार ना, 100%.
रुग्णाला तो
100% मिळणार. आणि याच्यावरून तर आपण पेशंटला पॅकेज करून देऊ शकतो की आपल्याला माहिती आहे की हा हे इन्स्ट्रुमेंट आपण 20 वेळा वापरू शकतो, तर याची पर पेशंटला कॉस्ट आपण कमीच लावणार.
जनरल आपण पाहतो की साधारण हार्टचं ऑपरेशन असेल तर त्याला एकदा कॉस्ट जी समजा इन्शुरन्स तुम्ही त्याला बेनिफिट देताय त्या इन्शुरन्समध्ये हार्टच्या ऑपरेशनला एक अमाऊंट ठरलेली असते तुमची, बरोबर आहे? तर तो जर कधी इन्शुरन्स मेडिकलवाला जर कधी पेशंट तुमचा 10वा 12वा आला, तर मग त्याला ते कसं करणार मॅच तुम्ही?
त्याला फ्रॅक्शनल चार्जिंग असं म्हणतात की एक इन्स्ट्रुमेंट आहे, ते खूप महागाचं आहे आणि ते एका पेशंटला वापरलं जातं, पण ते 10 पेशंटला पण वापरता येतं. तर त्या पेशंटच्या इन्स्ट्रुमेंटची सगळी कॉस्ट त्या पेशंटला बेअर करायला लागते. त्याच्याकरता जो हिस्सा वापरला जातो तेवढीच कॉस्ट तो बेअर. उदाहरणार्थ मोठं हॉस्पिटल बांधलंय आणि पेशंट ऍडमिट झालं तर सगळ्या हॉस्पिटलला बेअर करायला लागतं, तो फक्त रूमचं भाडं देतो. तसं आहे की एक इन्स्ट्रुमेंट 50,000चं आहे, म्हणजे 10 पेशंटला वापरलं तर इन्स्ट्रुमेंटचा चार्ज एका पेशंटला 5,000 रुपये लागतो. तसं आहे.
सुद्धा 1 सेंटीमीटरचा इन्स्ट्रुमेंट म्हणजे कॅमेराचा पोर्ट असतो आणि त्याचे मुवमेंट्स इतके प्रिसाईज आणि सुंदर असतात. 360 डिग्रीमध्ये मुवमेंट केल्यामुळं ह्या साईडने, लेफ्ट साईडने सुद्धा राईट साईडचा ऑपरेट करू शकतो, राईट साईडने सुद्धा लेफ्ट साईडचा ऑपरेट करू शकतो, वरतून बघू शकतो, खालून बघू शकतो. सगळ्या गोष्टी अतिशय सुंदररित्या ते टॅकल करता येतात. आजूबाजूच्या म्हणजे गुंतागुंतीची शस्त्रक्रिया गुंतागुंत न होता आणि रिकव्हरी पिरियड एकदम स्मूथली जातो आणि सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित होतात. त्यामुळे आणि त्याचे मुवमेंट्स इतके प्रिसाईज आणि सुंदर असतात. 360 डिग्रीमध्ये मुवमेंट केल्यामुळं ह्या साईडने, लेफ्ट साईडने सुद्धा राईट साईडचा ऑपरेट करू शकतो, राईट साईडने सुद्धा लेफ्ट साईडचा ऑपरेट करू शकतो, वरतून बघू शकतो, खालून बघू शकतो. सगळ्या गोष्टी अतिशय सुंदररित्या ते टॅकल करता येतात. आजूबाजूच्या म्हणजे गुंतागुंतीची शस्त्रक्रिया गुंतागुंत न होता आणि रिकव्हरी पिरियड एकदम स्मूथली जातो आणि सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित होतात. त्यामुळे शस्त्रक्रिया होती, मोठा फायब्रॉइड होता, even it is a benign tumor, आतमध्ये जागा कमी होती. आमच्या हॉस्पिटलची पहिली शस्त्रक्रिया जरी असली तरी एकदम कमीत कमी वेळामध्ये अतिशय सुंदररित्या आम्ही सगळ्या टीमनी ती पूर्णपणे व्यवस्थित काही एरर्स न होता केलेली आहे. तुम्ही ते विचारताय की किती लागतं, वेळ लागतो आणि नंतर तसं आता कालच्या याच्यामध्ये कॅमेरा हा कॉमन पार्ट असतो, सगळ्यांना वापरावाच लागतो. बाकीचे आर्म्स तीन असतात, चार असतात. आपल्या SSI मेथडमध्ये चार इन्स्ट्रुमेंट आपण लावू शकतो, पण कालची शस्त्रक्रिया डिफिकल्ट जरी असली, दोनच इन्स्ट्रुमेंट लावून वापरलेला आहे. त्यामुळे तो तुमचा जो प्रश्न असतो, मनात भीती असते की किती
ज्या डिग्रीने मुवमेंट करू शकतो त्यापेक्षा +1 आहे. आम्ही म्हणून त्याला रोबोट असिस्टेड सर्जरी.
आपण मान्य करतात की रोबोट.